चला जाऊ द्या.
सोमनाथ सूर्यवंशी यांची जी शवविच्छेदनासाठी छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी बॉडी नेण्यात आली, ही जी बॉडी आहे ही सध्या स्थितीमध्ये जालना जिल्ह्यामधून परभणीकडे रवाना झालेली आहे. आपण पाहू शकता की या ठिकाणी घनसावंगीमध्ये जे अनेक भीमानुयायी होते त्यांनी या ठिकाणी जे होते त्यांना श्रद्धांजली अर्पण करण्याचं काम केलेलं आहे. आपल्यासोबत अनेक भीम अनुयायी या ठिकाणी आहेत, त्यांच्याशी बोलण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. दादा, काय सांगणार, या ठिकाणाहून आत्ताच सूर्यवंशी यांची पार्थिव गेलेला आहे, काय वाटतंय?
सोमनाथ सूर्यवंशी यांचा कस्टडीमध्ये जीव घेतला आहे लोकांनी. हा एक मुलगा तरुण वकील होता, ॲडव्होकेट करीत होता. हे खूप दलितावर मोठा अन्याय झाला आहे. एक दलित समाजला मुलगा तरुण होतकरू गेला आहे. हे जनता यांना माफ करा नाही.
प्रशासनाला विनंती करू इच्छितो, आज ॲडव्होकेट सूर्यवंशी हा एक तरुण ॲडव्होकेट होता, क्वालिफाईड होता आणि संयमाने शांततेनं आंदोलन करणारा कार्यकर्ता होता. तो कुठल्याही समाजाच्या विरोधात नव्हता, तो संविधान प्रेमी होता. आणि शासनाने अशा गुंड प्रवृत्तीच्या विरोधामध्ये कार्यकर्ते जर भूमिका घेत असतील तर ते योग्यच आहे. कारण आंबेडकरी अनुयायाला एक चेतावणी आहे, शाहू फुले आंबेडकरचे विचार घेऊन चालणारे हे लोक आमचे शांततेनं संयमाने आंदोलन करणारे, यांना पोलीस प्रशासनाने कॉम्बिंग ऑपरेशन करून एक तरुण कार्यकर्ता आज आंबेडकर चळवळीचा संपलेला आहे. तरी माझी प्रशासनाला विनंती आहे, जो विटंबना करणारा कार्यकर्ता आहे तो कोणताही असो, त्याला जात पात नाही, तो देशद्रोही आहे. अशावर शासनाने मोकासारखे आणि पोटासारखे कायदे दाखल करावा, जेणेकरून कुठल्याही महापुरुषाच्या पुतळ्याची विटंबना करणारा योग्य अपराधी माणूस समोर येणार नाही याची प्रशासनाने दखल घ्यावी.
नक्कीच आणखीनही काही बांधव आहेत. दादा, काय सांगणार या ठिकाणी आत्ताच पार्थिव गेलेला आहे, काय वाटतंय?
जी घटना परभणी या ठिकाणी झाली आहे, सूर्यवंशी भाऊचं जे न्यायालयीन कोठडीमध्ये निधन झालं त्याची अत्यंत गंभीरपणे चौकशी व्हावे आणि जो दोषी असेल त्याच्यावर कारवाई व्हावे. संविधान फक्त एक समाजाचा नसून पूर्ण भारत देश चालतोय, तर सर्व समाज बांधव संविधान प्रेमी लोक आहेत, त्यांच्या ह्याच भावना आहेत की जी ही घटना झाली त्या घटनेचा निषेध करून लवकरात लवकर दोषीवर कारवाई व्हावी.
जे जे कोणी पोलीस अधिकारी त्यांच्या अंडरमध्ये ज्यांनीही लाठीचार्ज केला असेल किंवा ज्यांच्या अंडरमध्ये PCR झाला असेल त्या सर्व पोलीस अधिकाऱ्यावर आणि पोलीस प्रशासनावर कायदेशीर कठोर कारवाई व्हावी आणि त्यांना तातडीनं निलंबित करण्यात यावा अशी मागणी आंबेडकरी तरुणाच्या वतीने होत आहे.
तुमच्या मागच येतो आम्ही, तुमच्या मागच येतो ना, जाणार नाही तुम्ही मग? बरं ठीक आहे, या
नसता सर्व Maharashtra मध्ये आंबेडकर तरुण हा रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही आणि पोलीस प्रशासनाला त्यांची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही, एवढं मात्र.
त्यासाठीच हार घातला आम्ही. बरं ठीक आहे, या वापस या. बरं या वापस या, चहा पाणी घेऊ आपण.
नक्कीच आपण पाहिलं की या ठिकाणी जे पोलीस प्रशासनाच्या वतीनं सुद्धा निषेध व्यक्त करण्यात येत आहे, तर लवकरात लवकर कठोर कारवाई या प्रकरणात करण्यात यावी असं मत भीम अनुयायांकडून व्यक्त होत आहे. मॅक्स Maharashtra साठी मी Ajay Gade, जालना.